निर्णय घेण्यात आला की कंत्राटी पद्धतीनं तहसीलदार नेमायचे. एक दिवस जाहिरात आली, कंत्राटी पद्धतीनं तहसीलदार नेमणार. पेपरला, वृत्तपत्राला जाहिरात आली, कंत्राटी पद्धतीने तहसीलदार नेमणार. दुसऱ्या दिवशी ती नाकारली गेली. मंत्री महोदय म्हणले मला माहितीच नव्हतं. अरे असं कसं होऊ शकतं? तहसीलदारासारखं पद जे महत्वाचं पद असतं ते तुम्ही त्या कंत्राटी पद्धतीने घेणार असाल आणि चालवणार असाल राज्य, ते राज्य कसं चालणार आहे? आणि हे जेव्हा जाहिरात दिली जाते तर मंत्री महोदयाला माहिती कसं नाही? या सगळ्या ज्या पद्धतीनं चाललेलं आहे हे साधारणतः राज्याचं स्वरूप आपल्याला दिसत आहे की कशा पद्धतीने हे राज्य चाललंय, कशा पद्धतीने हे विभाग चाललेले आहेत. आणि म्हणून या सगळ्या मागण्या आहेत, ज्या मागण्या त्या दिलेल्या आहेत त्या आपण मंजूर करू नये या मताचा मी आहे. आणि अध्यक्ष महोदय, आपण हे सगळं स्वरूप माननीय मुख्यमंत्री असते तर बरं झालं असतं की त्यांना सुद्धा कशा पद्धतीनं वाळूच्या धोरणाचा बट्ट्याबोळ झाला, तलाठी भरतीचा झाला, हे सगळं त्यांना लक्षात आलं असतं असं माझं मत आहे. अध्यक्ष महोदय, या मागण्यांना आम्ही काही मान्यता देणार नाही एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द.